हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार आणि सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आम्ही मागच्या महिन्यामध्ये लोणावळ्याला फिरण्यासाठी गेलो होतो. जाताना खूप काही डोक्यामध्ये होतं की आपण इकडे फिरायचं, हे पाहायचं, ते पाहायचं. पण सर्वात प्रथम लिस्टमध्ये पहिलं नाव होतं की आपण लोहगड किल्ला पाहायचाच. तर त्यानुसार आम्ही लोहगड किल्ला पाहण्यासाठी गेलो होतो. बऱ्याच जणांना माहिती असेल लोहगड किल्ल्याबद्दल आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी थोडीफार माहिती सांगते. तर लोहगड हा महाराष्ट्रामधला ऐतिहासिक किल्ला आहे बघा. तर तो किल्ला लोणावळ्याजवळ आहे, डोंगरावर आहे. तो डोंगर आहे ना लोहगड किल्ल्याचा, तो समुद्रसपाटीपासून 1033 मीटर उंच आहे. तर लोहगड किल्ला हे एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे आणि मेन म्हणजे खूप छान अशी भक्कम ऐतिहासिक वास्तू आहे लोहगड किल्ला. तर लोहगड किल्ल्यावर सगळीकडे आपण बघितलं ना तर खूप अशी झाडी आहे, हिरवळ आहे बघा, पाणी वगैरे आहे बघा बाजूला, तळी वगैरे दिसत आहेत आपल्याला बाजूला. आणि लोहगड किल्ल्याची खासियत म्हणजे सुरक्षा खूप भक्कम आहे त्या किल्ल्यावरची. तुम्ही बघत असाल, सुरक्षेच्या दृष्टीने खूप चांगला किल्ला आहे बघा हा. स्वच्छता खूप आहे किल्ल्यावरती मेन म्हणजे.